चाहिए, पानी चाहिए, पानी चाहिए, पानी चाहिए.
हळू हळू.
म्हणतो देणार नाही. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या. कोण म्हणतो देणार नाही?
खारघरमधील सिडकोच्या स्वप्नपूर्ती गृह प्रकल्पातील रहिवाशांना गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याच्या तीव्र टंचाईचा सामना करावा लागत आहे. पावसाळ्यातही नळाला पाणी न येणं ही अतिशय विडंबनात्मक स्थिती आहे. सिडकोकडून खारघर परिसरात पाणी पुरवठा केला जातो, मात्र नियोजनाच्या अभावामुळे आणि जलवाहिन्यांच्या देखभालीअभावी नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा तक्रारी करूनही उपाय न झाल्याने रहिवाशांनी गांधीगिरी करत रायगड भवनवर हंडे घेऊन आंदोलन केलं. घर मिळालं पण पाणी नाही अशा घोषणा देत त्यांनी आपला रोष व्यक्त केला. आंदोलनकर्त्यांनी सिडकोवर जलवाहिन्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी केलेल्या खर्चाचा नागरिकांना फायदा होत नसल्याचा आरोप केला. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
स्वप्नपूर्तीतून सगळेजण आम्ही रहिवासी या ठिकाणी आलो होतो. गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा इरेग्युलर होत होता आणि हा दुसरा मोर्चा आम्ही काढला होता आणि आता सिडकोने आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की यापुढे स्वप्नपूर्तीच्या रहिवाशांना सुरळीत पाणी पुरवठा आणि मुबलक पाणी पुरवठा आम्ही देऊ. यापुढे कुठलेही पाण्याचं जे टंचाई आहे ही स्वप्नपूर्तीच्या रहिवाशांना होणार नाही. आम्ही आता लेखी आश्वासन लेखी त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि या पत्रानुसार जर ते वागले नाहीत तर मात्र यापुढे स्वप्नपूर्ती रहिवाशांचा एक उद्रेक होईल आणि मग त्याचा जे काही उद्रेक होऊन पुढचे काही आंदोलन, ते तीव्र आंदोलन होईल, त्याला सिडको प्रशासन जबाबदार असेल. सिडको प्रशासन अशा पद्धतीने काम करतंय की जोपर्यंत आमचे रहिवासी जागे होत नाही तोपर्यंत आम्हाला पाणी मिळत नाही. आता कधी कधी असं वाटायला लागले की आम्ही जर भांडणं केली, आम्ही रस्त्यावर आलो तरच पाणी देत आहेत. आमच्या जर काही माता भगिनी हे सांगतायत की मोर्चा काढला की 4 दिवस पाणी येतं, नंतर पाणी येत नाही. पण तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत हे असंच जर झालं, म्हणजे आजच्याही मोर्चाला त्यांनी जर असंच आम्हाला जर झालं तर या पुढचं जे आंदोलन आहे, मी आताच सांगितलं की तीव्र आंदोलन असेल. आणि आता फक्त हे 400-500 लोक आम्ही प्रायोगिक तत्वावर आलो होतो, यापुढे अख्खी स्वप्नपूर्ती म्हणजे 13-14 हजार कुटुंबासहित लोक या ठिकाणी सिडकोवरती धडकतील.
आज सिडकोनी आम्हाला जे स्वप्न दाखवलं होतं, स्वप्नातलं घर म्हणजे स्वप्नपूर्ती, त्या अनुषंगाने आम्ही इथं घरं घेतली. पण आज सिडकोने आमचा भ्रमनिरास केलाय की पाण्यासाठी आम्हाला आज रस्त्यावर यावं लागलं. आमच्या आया बहिणी रस्त्यावर उतरल्यात. आम्ही मध्यमवर्गीय आहोत आणि आजही सिडको आम्हाला फक्त वाटाण्याच्या अक्षता लावतायत. हे असंच जर चाललं तर आज ज्या पद्धतीने आम्ही गांधीगिरीचा अवलंब करून यांना निवेदन देतोय, विनंती करतोय की आमचा हा जो प्रश्न आहे पाण्याचा हा लवकरात लवकर तुम्ही सोडवा, जेणेकरून आम्हाला जे तुम्ही स्वप्न दाखवलं होतं की स्वप्नातली घरं तुम्हाला आम्ही देतोय ती कुठेतरी त्या अनुषंगाने तुम्ही पूर्ण कराल असं आम्हाला खात्री आहे. तत्पूर्वी जे सिडकोनी बांधलेलं धरण आहे बाळगंगाधर, ते धरण पूर्ण जर केलं तर हा कदाचित पाण्याचा प्रश्न मार्गी लागू शकतो, पण सिडको ह्याकडे गांभीर्याने बघत नाही. आज जे ऐकायला येत आहे की यांना टँकर भाड्याने हवेत, कशासाठी हवेत, अहो का हवेत? तुमच्याकडे जर नवी मुंबईमध्ये जर धरणं आहेत तर मग तुम्ही अशा पद्धतीने टँकर लॉबीला काय चालना देताय का, कुठे भ्रष्टाचार करण्याला चालना देताय का? हा संशय आता सर्वसामान्य लोकांच्या मनात आलाय आणि या शासनाला, या सिडको प्राधिकरणाला आता आमच्या मनात असे संशय येतात की हे बिल्डर लॉबी आणि टँकर लॉबी यांना कुठेतरी आमच्या सर्वसामान्य लोकांच्या मानगुटीवर बसवण्याचा प्रयत्न करताय, जो होऊ नये यासाठी आम्ही विनंती करतोय. आणि जर भविष्यात हे असंच चाललं तर हे संपूर्ण स्वप्नपूर्ती संकुल आज 4-4.5 हजार घराचं संकुल आहे, हे सगळं सांभाळणं फार कठीण असेल आणि सरकारलाही असा इशारा असेल की त्यानंतर होणाऱ्या ज्या काही जबाबदारी असतील त्या सगळ्या सरकारच्या असतील, त्या प्रशासनाच्या असतील, त्यावेळेला सर्वसामान्य लोकांचा अंत बघू नका आणि जे सर्वसामान्यांसाठी करायचं आहे ते तुम्ही केलंच पाहिजे. ही पूर्ण आमची विनंती आहे.
आमची खूपच खूपच अगदी माफक मागणी आहे, ते म्हणजे आमचं पाणी. आम्हाला पाणी हवंय म्हणजे हवंय. सिडकोने आम्हाला जे आश्वासन दिलंय 24 तास पाण्याचं, ते आश्वासन कसंही करून त्यांनी पूर्ण करावं. आणि मागच्या महिनाभरापासून स्वप्नपूर्ती संकुलामध्ये हाहाकार माजलेला, पाणीच नाहीये, कुठल्याही घराला पाणी मिळत नाहीये कोणालाच. आमच्या घरामध्ये प्रत्येक प्रत्येक अक्षरशः एक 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 गोष्टी अशा होत आहेत ना की पाण्यामुळे वादविवाद वाढत चालले आहेत. प्रत्येक जण भांडायला उठले फक्त आणि फक्त पाण्यासाठी. सर, सिडको आमच्या मागण्या का पूर्ण करत नाहीये याचा आम्हाला उत्तर द्या.
म्हणजे घराचं स्वप्न पूर्ण झालं पण पाण्याचं स्वप्न कुठे?
हा, राहण्यासाठी छत दिली आहे, ती पण छत वरतून लिकेज होत असतं, त्यातून पाणी पडत असतं. आमच्या ड्रम याच्यामध्ये काय म्हणतात, नळाला पाणी नाहीये पण आमच्या छतातनं पाणी टपकतं.
तुमचं पाणी जातंय कुठे नक्की?
आमचं पाणी कुठे जातंय आता हे तुम्ही प्रशासनाला विचारायला हवं सर. प्रशासनाचे अधिकारी याला उत्तर द्यायला बांधीलच आहेत, त्यांनी हे उत्तर द्यावंच की एवढं लाखो लिटर जे धरणांमध्ये पाणी भरलंय आणि जे सिडकोच्या म्हणजे म्हणतात ना की त्यांना स्वप्नपूर्तीपर्यंत पोहोचवायचंय, ते पाणी नक्की पोहोचवत आहे कुठे, याचं उत्तर प्रत्येक अधिकाऱ्याने आम्हाला द्यावं.
जर स्थिती अशीच राहिली पुढची भूमिका काय असेल?
आता सुना बिना कामाला जातात, पुरी कामाला जातात.
आमची जर अशी स्थिती राहिली ना सर, तर आम्हाला कसंही करून हे आंदोलन चिघळवूनच आणायला लागेल. आज इथे आमच्यातले बरेचसे लोक इथे पोहोचलेत. पुढच्या वेळेस आम्ही येताना पूर्ण स्वप्नपूर्ती संकुल इथं घेऊन घेणार, इथेच घेऊन येणार त्यांना आणि इथेच बसणार. आमचे मुलं बाळांचं जे काही आम्ही पालन पोषण करतोय ना, जे आमचं घर आहे ना, ते आम्ही या सिडको ऑफिसला बनवणार. इथे आज जाऊन इथे आहे ना, इथे नळाला 24 तास पाणी असणार, निदान आम्हाला काही त्रास तर होणार नाही. इथे येऊन आम्ही सगळ्या गोष्टी, आमचे जे बेसिक डेली हाऊसहोल्ड कामं आहेत ना आमची, ती आम्ही इथे येऊन करू.
ऍक्च्युली पावसाळ्यात थोडंफार पाणी भेटतच नाही, आम्ही तेव्हा मान्य करतो, त्याला तोटा वगैरे असेल कुठेतरी धरणामध्ये वगैरे, पण आता ऐन पावसाळ्यामध्ये सुद्धा या लोकांनी आम्हाला पूर्ण कोरडं ठेवलेलं आहे. हा आमचा दुसरा मोर्चा आहे. निवेदन तर आम्ही त्यांना असं भरपूर देतच राहतो की आम्हाला पाणी येत नाही, आणि ते त्यांचे तांत्रिक गोष्टी आम्हाला सांगत राहतात की हा प्रॉब्लेम झाला, तो प्रॉब्लेम झाला. पण ह्या जर गोष्टी सतत चालू राहिल्या तर मग रहिवाशांनी कसं काय नियोजन करायचं, घरी थांबायचं पाण्यासाठी की कामावर जायचं? आणि रोजची जी नवी मुंबई किंवा पनवेल महानगरपालिकेमध्ये जी लोकसंख्या वाढत चाललेली आहे त्या लोकसंख्येनुसार यांचं पाण्याचं नियोजन हे कमी पडतंय. हे लोक काय आहेत, आम्हाला फक्त आश्वासन देतात, लेखी जरी दिले तरी यांच्याकडे तेवढा पाण्याचा साठा नाहीये. त्याच्यामुळे
सोसायटीला पाणी देतात.
मला तर असं म्हणजे जाहीर आवाहन करायचंय की जोपर्यंत सरकारने याकडे लक्ष देऊन जोपर्यंत सध्या लोक राहत आहेत त्यांच्या पाण्याची सोय होत नाही तोपर्यंत त्यांनी नवीन कन्स्ट्रक्शन, नवीन प्रोजेक्ट हे सर्व बंद केले पाहिजेत, हा अंमलात आणले नाही पाहिजेत.
अंमलात आणू नये.
जर त्यांच्यात ताकद असेल, पाणी ते जर देऊ शकत असतील तरच त्यांनी हे नवीन नवीन प्रोजेक्ट, नवीन नवीन घरं संकुल त्यांनी इथे निर्माण करावे. पण त्याच्या अगोदर त्यांनी आम्ही राहतोय तर आम्हाला त्या लोकांनी पाणी मुबलक दिलंच पाहिजे. हे आमच्या हक्काच्या पाण्यासाठी आम्ही आज हा शांततेने आम्ही इथे लढा हे करतोय. आणि आता आम्ही त्यांच्याकडून लेखी मागतोय की आम्हाला तुम्ही आश्वासन द्या की तुम्हाला मुबलक पाणी देऊ, तेव्हाच आम्ही इथून आता जाणार आहोत. जर नाही दिलं तर पुढचं पाऊल, आता ही थोडीच लोक आलेली आहेत. आमचं स्वप्नपूर्ती संकुल म्हणजे गाव आहे, गाव म्हणजे समजलं का 3,750 घर आहेत, त्याचे इंटू 4 करा, किती झाले? त्यातले जरी अर्धे जरी आले ना तरी प्रशासन कामाला लागेल. या तर जेल भरे करू या काही करू, पण आम्ही ऐकणार नाही याच्यापुढे.
ती पण आमची तयारी.
कारण कसं माहितीये का, आमच्याकडे पैसे नाहीत, मध्यमवर्गीय लोक आहेत, आम्हाला रस्त्यावरतीच उभं राहावं लागणार आहे. पैसा असता आम्ही इथे आलो नसतो, टँकर मागवले असते आणि घरी राहिलो असतो. पैसा नाहीये, आमची परिस्थिती एकदम नाजूक आहे. आमचं कसं तेवढ्या तेवढ्या सॅलरीमध्ये प्रत्येकाचं काम असतं, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा हे पाण्याचा लोडा, पाण्याचा खर्च, टँकरचा खर्च आम्हाला परवडणारा नाहीये. आणि आम्ही पाहतोय की प्रायव्हेट ठिकाणी पाणी जातंय व्यवस्थितपणे, मग आमच्याकडे यायला काय पाण्याला त्रास आहे? आम्ही काय एक्स्ट्रा पैसे चार्ज दिले पाहिजेत का? टँकर लॉबी काम करते का? याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं, हीच माझी एक नम्र विनंती.
एकतर आम्ही सर्वसामान्य लोक आहेत, आम्ही दोघांनी जॉब केल्याशिवाय त्याला गत्यंतर नसतं नवरा बायकोने. आज जर आम्ही पाण्यासाठी आम्हाला खूप वेळा म्हणजे इतक्या सुट्ट्या झाल्यात ना गेल्या महिन्याभरामध्ये आमच्या, तर आम्ही कसं घर कसं चालवायचे?
घरचे हप्ते कसे आम्ही फेडायचे? आज जर प्रत्येक जर आम्हाला आणि एक तर बिल्डिंग बिल्डिंग मध्ये इतके वाद सुरू आहेत, इतकी भांडणं, शेजार शेजारचे एकमेकांचे तोंड बघत नाहीयेत, एवढे पाण्याचे प्रॉब्लेम चालू आहेत. सिडकोने याच्यावरती खरंच आम्हाला आम्ही म्हणत नाही 24 तास द्या, पण जे वेळ ठरवून दिले तेवढं मुबलक पाणी आम्हाला द्यावं त्यांनी, एवढी आमची एकदम छोटीशी रिक्वेस्ट आहे. आम्ही फार आमचे लिकेजेस एवढे आहेत ना, ते तर करतच नाहीयेत. गार्डनची पूर्णपणे हे झालेलं आहे, हँडओव्हर अजून पत्ता नाहीये. मग आम्ही करायचं काय अशा ह्याच्यामध्ये? आम्हाला म्हणजे सिडकोने पाणी आम्हाला व्यवस्थित द्यावं, नाहीतर मग पुढे आता आता तरी आम्ही कमी आलोय प्रमाणात लेडीज, पुढच्या वेळेस तर माझ्या मते तर सगळ्याच लेडीज येणार आहेत इथे.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.